आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। धनंजय तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नामदार तानाजी सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नामदार तानाजी सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ, हम तुम्हारे साथ हैं। तानाजी सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हम तुझे टकराएगा, सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जाकिर भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
काल अ, पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांच्या घरावरती अ, रात्री भ्याड हल्ला झाला, त्याच्या निषेधार्थ आम्ही आज अ, सगळे शिवसैनिक चौकात जमलो आहोत. माझी विरोध विरोधकांना एवढीच विनंती राहील की राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं अ, करा, राजकारणाची पातळी घसरून देऊ नका. जसं जर तुम्ही ह्या पद्धतीनं वागायला लागला तर जशाच तसं उत्तर देण्याची ताकद आम्हा शिवसैनिकात आहे. त्यामुळं आम्ही शिवसैनिक म्हणून तुम्हाला इशारा करू इच्छितो की तुम्ही तुमच्या अ, पद्धतीनं राजकारण करा, डिवचायचा प्रयत्न करू नका. जर डिवचलं तर आम्ही पण त्याच पद्धतीने उत्तर देऊ. आता इथं आम्ही स- स- निवेदन देण्याचं ठरवलं आहे का तर जे काही दोषी आढळतील त्यांना त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी म्हणून आम्ही निवेदन द्यायला लागलो.
बोला बोलू. आज या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही रात्री जे संध्याकाळी रात्री साडेबारा वाजता पालकमंत्री तानाजी सावंत साहेब यांच्या पुतण्याच्या बंगल्यावर जी भ्याड हल्ला झाला त्याप्रथम सर्वप्रथम आम्ही निषेध करतो आणि विरोधकांना आम्ही या ठिकाणी एक चेतावणी ब- देतो की आपण सावंत साहेबांनी जी विकासाची कामं चालू केली आहेत त्याचा तडाखा तुम्हाला जर थांबवायचा असेल तर राजकारणाने राजकारण करा. असा भ्याड हल्ला करून आणि असे चाळे करून याच्यात काय सिद्ध होणार नाही. आणि जर आपण याच्या आता थांबला नाही तर ह्याच्या पुढे जर तुम्ही तसा प्रकार केला तर आम्ही परंडा शहराच्या वतीने जाकीरभाई नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना स्टाईलनं तुम्हाला त्याचा जबाब देण्यात येईल. या ठिकाणी एवढं त्या विरोधकांना मी सांगतो आणि या प्रशासनाला विनंती करतो की रात्री जे प्रकरण झालेलं आहे त्याची सखोल चौकशी करून या आरोपीला तात्काळ अटक करावी. जर अटक नाही झाली तर ह्याच्या पुढचं आमचं आंदोलन तीव्र राहील एवढी चेतावणी देतो.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लाडके आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री आदरणीय नामदार तानाजीराव सावंतसाहेब यांच्या पुतण्याच्या बंगल्यावरती रात्री साडेबारा वाजता जो भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याचा आज शिवसेना परंडा तालुक्याच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि मी विरोधकांना एकच सांगतो, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, विचाराची लढाई विचाराने लढा. अशा पद्धतीनं जर सावंत साहेबाचा विकास तुम्हाला बघवत नसेल तर तुम्हीही त्यांनी जे कामं केल्यात त्याच्या दहा दहा टक्के जरी तुम्ही कामं केली तरी जनता तुम्हाला डोक्यावर घेईल. अशा पद्धतीनं तुम्ही कामं करा, तुम्हाला कामं करणं होत नाही आणि सावंत साहेबाच्या कामावरती जळून तुम्ही हे कुटील राजकारण चालू केलं आहे. तर इथून पुढे एकच सांगतो विरोधकांना, जर तुम्ही अशा पद्धतीनं राजकारण केलं तर आम्ही ते खपवून घेणार नाही, हे तुम्हाला परंडा तालुका शिवसेनेच्या वतीनं जाहीर आव्हान करतो. आणि इथून पुढं जशाच तसं उत्तर देऊ एवढी तुम्हाला शिव शिवसेना स्टाईलने जशाच तसं उत्तर देऊ एवढं सांगतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.
विकासाचा मुद्दा नसल्यानेच घरावर विरोधकांकडून भ्याड हल्ला, धनंजय सावंत यांचा आरोप, घटनेची सखोल चौकशी करा.
इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका.
पालकमंत्री यांच्या दौऱ्यातही बंदूक कमरेला लावून शिरकाव केल्याचा प्रकार, धनंजय सावंत यांची माहिती.
धन्यवाद.
सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी.